हे ट्रायपॉड आहे हे मित्रांनो, ब्लूटूथ इनबिल्ट आहे याच्यात, मल्टीफंक्शनल आहे आणि ब्लूटूथला नाव येणार आहे, ते VIP नाव येणार आहे. त्याचे फ्युचर आहे वायरलेस कॅमेरा, परत bracket, extra long stretch, 360 rotating, multi mode. मग आपण असं इथं असं 360 रोटेशन करू शकतो. टिकेल का नाही, कारण ते लपकतंय.
नमस्कार मित्रांनो, मी विष्णू क्षीरसागर तुमचं आपल्या Bhaucha Khel या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आता आपण पाहू शकता, मी फ्लिपकार्ट ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे आणि आपण एक ट्रायपॉड ऑर्डर केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला एक नवीन यूट्यूब चॅनल ओपन करायचा आहे, त्यासाठी आपण एक ट्रायपॉड ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. तो आपल्याला डिलिव्हरी त्याची मिळालेली आहे, 26 जुलैलाच मिळालेली आहे. आणि ही डिलिव्हरी मिळाल्यानंतर हा ट्रायपॉड आपल्याला कितीला बसला आहे आणि हे खरंच बेनिफिशियल आहे का हा ट्रायपॉड, तर त्याबद्दल मी हा व्हिडिओ अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यूबद्दल बनवत आहे. ट्रायपॉडची ऑलरेडी मी अनबॉक्सिंग केलेली आहे आणि त्याचं जी क्वालिटी आहे ती कशी आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुणी व्हिडिओ इथून सोडून जाऊ नका, कारण 1223 रुपये मध्ये हा आपल्याला पडलेला आहे. हा खरंच व्हॅल्यू फॉर मनी आहे का? मी अगोदर तुम्हाला प्राईस सांगितलेला आहे मित्रांनो, पाहू शकता हा 1223 रुपयाला पडलेला आहे. प्लॅटफॉर्म फी 3 रुपये गेलेली आहे आपल्याला. पण त्याचबरोबर हा जो ट्रायपॉड आहे याची क्वालिटी कशी आहे मित्रांनो, याची क्वालिटी इतकी चांगली आहे मित्रांनो की यासारखा ट्रायपॉड मी अगोदर बघितलेलाच नाही. आता सध्या 1159 रुपयाला आहे आणि जर तुमच्याकडे फ्लिपकार्ट ॲक्सिस क्रेडिट कार्ड असेल तर तुम्हाला 10% डिस्काउंट बसेल. असे त्याच्यातून 58 रुपये मायनस होतील तुमचे. सॉरी, 10% नाही, 5% डिस्काउंट तुम्हाला त्याच्यामध्ये बसेल. आता याची आपण अनबॉक्सिंग करूयात आणि बघूयात की हा खरंच 1200 रुपये व्हॅल्यू फॉर मनी आहे का.
तुम्ही पाहिल्याप्रमाणे बघा, आपण नाही का फ्लिपकार्टवरून ट्रायपॉड मागितलेला आहे. हे ट्रायपॉड कसं आहे हे आता आपल्याला कालच डिलिव्हरी मिळालेली आहे. आता आपण त्याचे अनबॉक्सिंग करत आहोत. आयुष अनबॉक्सिंग करत आहे. आयुष, हे जे सेल आहे हे काढ अगोदर आणि त्या पद्धतीने अनबॉक्सिंग कर. आता आयुष अनबॉक्सिंग करणार आहे मित्रांनो. आयुष अनबॉक्स करतोय.
बघा, असं नाही आणलं करणार ना.
असं.
पहा मित्रांनो, फ्लिपकार्टने चांगलं एकदम चांगल्या प्रकारे पॅकिंग करून दिलेले आहे मित्रांनो. आणि ही जी मॉन्स्टर कार दिसते त्याची पण आम्ही अनबॉक्सिंग केलेली आहे, आयुषच्या चॅनलवर टाकलेली आहे व्हिडिओ, त्याचा लिंक पण मी टाकल कमेंटमध्ये. आयुष अनबॉक्सिंग करतोय मित्रांनो, पाहू शकता किती चांगल्या पॅकिंगमध्ये हे आलेलं आहे. मला फ्लिपकार्टकडून एकच फ्लिपकार्टला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जे पार्सल देता ते लवकरात लवकर डिलिव्हर करत जा, कारण ॲमेझॉन जे आहे ते ॲमेझॉन आम्हाला लवकरात लवकर पार्सल डिलिव्हर करतं आणि फ्लिपकार्टचे पार्सल लवकरात लवकर येत नाहीत. ॲमेझॉनचे पार्सल 3 ते 4 दिवसात आमच्या पिनकोडला येतात, पण फ्लिपकार्टचे पार्सल हे लवकर येत नाहीत.
असं करावं बोलत नाही.
बबल रॅपमध्ये गुंडाळून दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता किती मस्त पॅकिंग आहे मित्रांनो.
हा, चला.
थांब ना. P185 360 portable pan tilt aluminium 1.8 tripod आहे हे मित्रांनो. ब्लूटूथ इनबिल्ट आहे याच्यात, मल्टीफंक्शनल आहे आणि याच्यात 4 लेग ब्रॅकेट आहे, 4 लेग्सने 360 रोटेशन आहे, हँडलेस फ्रीज आहे. आणि हे पाहू शकता कम्फर्टेबल विथ मल्टिपल डिव्हाइस, म्हणजे तुम्ही कोणताही डिव्हाइस इथं फिट करू शकता, कॅमेरा पण लावू शकता तुम्ही मित्रांनो त्यांनी दाखवल्याप्रमाणे. आणि इथे काही QR code वगैरे आहेत, त्याचे रिमोट कंट्रोल युजेस वगैरे दिलेला आहे. इकडल्या बाजूला पाहू शकता तुम्ही लाईव्ह ब्रॉडकास्ट selfie stick याचा उल्लेख आहे. प्रोडक्ट स्पेसिफिकेशन आहे, त्याची लेंथ इथं दिलेली आहे 29.5 सेंटीमीटर ते 1.80 मीटर. त्याचं वेट आहे 425 ग्रॅम. वायरलेस व्हर्जन 5.2, जे ब्लूटूथ व्हर्जन आहे 5.2 आहे, लेटेस्ट आहे मित्रांनो. वायरलेस नेम VIP, जे आपलं ब्लूटूथला नाव येणार आहे ते VIP नाव येणार आहे. त्याचे फ्युचर आहे wireless camera, bracket, extra long strange, 360 rotating, multi mode, इथं व्हर्टिकली आहे ना हॉरिझॉन्टली. इथं ब्लॅक कलरचं काहीतरी लागलेलं आहे मित्रांनो. हे रिमोट आहे या स्टिकला, ते आयफोनला आणि अँड्रॉइडला पण कम्फर्टेबल आहे. टाईप C याचं पोर्ट आहे चार्जिंग करण्यासाठी. या डिटेल्स आहे खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने पाहू शकता. आता इथं आपण हे अनबॉक्स करू.
ह्याच्यामध्ये पाहू शकता मित्रांनो काय आलेलं आहे. या पॅकेटमध्ये आलेलं आहे मित्रांनो, एक USB cable आलेले आहे,
आता मला खोलू.
Type C to type A port आहे, USB port आहे. हे मक्खी मच्छरमध्ये लिहिलेलं आहे इथे, सगळं मक्खी मच्छर आहेत.
मच्छी
याचे काय गरज नाही मित्रांनो, मी तुम्हाला याचे फंक्शन सांगतो कशा प्रकारे आहेत. ह्याच्यात सगळे मक्खी मच्छर लिहून दिलेले आहेत त्यांनी. इकडे इंग्लिशमध्ये आहे पण इकडल्या बाजूला सगळे मच्छर आहेत, चायनीज लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे. अशा प्रकारचा ट्रायपॉड आहे मित्रांनो.
तुम्हाला मोबाईल लावायचा. Gas cylinder.
अशा प्रकारे ट्रायपॉड आलेला आहे मित्रांनो. बिल्ड क्वालिटी प्लॅस्टिकची आहे मित्रांनो.
त्याच्यात केबल आहे.
पाहू शकता मित्रांनो, या प्रकारे ट्रायपॉड आहे आपल्याकडे. हे खूप उंच होतंय मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो किती उंच होतंय ते. हे पाहू शकता मित्रांनो किती उंच झालेलं आहे. हे जवळपास माझी उंची आहे 5 फूट 6 इंच, 5 फूट 5 इंच असे आसपास आहे. म्हणजे 5.5 फूट उंची आहे मित्रांनो याची जवळपास. तुम्ही पाहू शकता क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. आतमध्ये हे जो पाईप आहे तो ॲल्युमिनियमचा आहे, बाकी सगळे प्लॅस्टिकचं आहे. त्याच्यात एक रिमोट पण आहे, हे पाहू शकता. हे फोटो वगैरे काढण्यासाठी किंवा लांबून व्हिडिओ चालू करण्यासाठी इथलच्या बाजूला आहे ते. जे ही बाजू आहे इथे असं अटॅच असतं. हे तुम्हाला जपून सांभाळून ठेवावं लागणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे इथे रिमोट आहे. इथली क्वालिटी चांगली आहे मित्रांनो याची. इथे मोबाईल अटॅच करण्यासाठी आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. हे जे आहे हे असं ओपन करून इथे असा मोबाईल इथं अटॅच करू शकतो आपण ह्या बाजूला. इथे असा किती मोठा मोबाईल इथे अटॅच होऊ शकतो. हे परत फ्लोट करून आपण असे ठेवू शकतो. आणि इथं आपण इकडच्या बाजूला इथे कॅमेरा करू शकतो, कॅमेरा लावू शकतो इथे. आणि हा नट जो आहे
हा नट टाईट केल्यानंतर इथे आपण कॅमेरा वगैरे किंवा काही पण अटॅच करू शकतो. आणि 360 जे रोटेशन आहे ते ह्या पद्धतीने फिरवल्यानंतर होतं आहे. ह्या पद्धतीने असं असं गोल फिरवल्यानंतर होतं आहे ह्या पद्धतीने. असं प्रीमियम क्वालिटी आहे मित्रांनो. फक्त जे याचं स्टँड आहे ना, या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. हे बघा, असं 360 या हँडलला धरून असं. आणि जर तुम्ही मोबाईल लावला असेल तर मग असं करू शकता. तर असं का आपण उदाहरणार्थ याला मोबाईल लावलेला आहे, याला मोबाईल लावला आहे, मग आपण असं इथून असं 360 रोटेशन करू शकतो. आणि हे जे स्टँड आहे, हे जे त्याचे पाय आहेत हे प्लॅस्टिकचे आहेत आणि इथं त्यांनी हे पण प्लॅस्टिकचंच आहे, फक्त त्याला तसं सिल्वर कलर दिलेला आहे मित्रांनो. हे फक्त याचा जो पाईप आहे तो फक्त ॲल्युमिनियमचा आहे, बाकी सगळं मटेरियल प्लॅस्टिक किंवा फायबरचं आहे. पण चांगलं फायबर वाटतंय मला, पण फायबरचं असल्यामुळं थोडं भीती पण आहे मित्रांनो, हे टिकेल का नाही, कारण ते लपकतंय आणि त्याला कुठल्याही प्रकारचे असे रबर ग्रिप्स आहे तिथं. इथे जे आहे रबर ग्रिप्स आहे तिथे इथं लावलेले, त्याच्यामुळे ते स्टेबल राहण्यासाठी, सटकू नये म्हणून त्याच्यामुळे ते बसतंय. तर मित्रांनो याचा यूज करून मग मी परत अजून एखादा व्हिडिओ टाकल. तर मित्रांनो अनबॉक्सिंग कशी वाटली नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक सबस्क्राईब करत जा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहिल्याप्रमाणे बघा, आपण नाही का फ्लिपकार्टवरून ट्रायपॉड मागितलेला आहे. हे ट्रायपॉड कसं आहे हे आता आपल्याला कालच डिलिव्हरी मिळालेली आहे. आता आपण त्याचे अनबॉक्सिंग करत आहोत. आयुष अनबॉक्सिंग करत आहे. आयुष, हे जे सेल आहे हे काढ अगोदर आणि त्या पद्धतीने अनबॉक्सिंग कर. आता आयुष अनबॉक्सिंग करणार आहे मित्रांनो. आयुष अनबॉक्स करतोय.
बघा, असं नाही आणलं, करणार नाही असं.
पहा मित्रांनो, फ्लिपकार्टने चांगलं एकदम चांगल्या प्रकारे पॅकिंग करून दिलेले आहे मित्रांनो. आणि ही जी मॉन्स्टर कार दिसते त्याची पण आम्ही अनबॉक्सिंग केलेली आहे, आयुषच्या चॅनलवर टाकलेली आहे व्हिडिओ, त्याचा लिंक पण मी टाकल कमेंटमध्ये. आयुष अनबॉक्सिंग करतोय मित्रांनो, पाहू शकता किती चांगल्या पॅकिंगमध्ये हे आलेलं आहे. मला फ्लिपकार्टकडून एकच फ्लिपकार्टला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जे पार्सल देता ते लवकरात लवकर डिलिव्हर करत जा, कारण ॲमेझॉन जे आहे ते ॲमेझॉन आम्हाला लवकरात लवकर पार्सल डिलिव्हर करतं आणि फ्लिपकार्टचे पार्सल लवकरात लवकर येत नाहीत. ॲमेझॉनचे पार्सल 3 ते 4 दिवसात आमच्या पिनकोडला येतात, पण फ्लिपकार्टचे पार्सल हे लवकर येत नाहीत.
असं थोडं बोलतच नाही.
बबल रॅपमध्ये गुंडाळून दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता किती मस्त पॅकिंग आहे मित्रांनो.
हा, चला.
थांब ना. P185 360 portable pan tilt aluminium 1.